नाही का?
नाही, काहीच नाही. कोण भाव घेत आमच्या सारख्याच? आम्हाला लेवक नाही, कोणी नाही, वनवासी आम्ही दोघं नवरा बायको आहे.
लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळे भाव वाढले असं त्यांचं म्हणणं नाही आहे. शासनाचे नियम आहे त्याच्यामुळं भाव वाढले असं त्यांना सांगायचं आहे. ताई, काय सांगेल, काय तुझं नाव, काय नाव आहे तुझं?
कोमल केवट.
कोमल नाही आहे. कोण कोण उमेदवार आहे कन्नड तालुक्यामध्ये? आपल्यासोबत अजून एक इथे ताई आहे, त्यांच्यासोबत बोलूया आपण. इथे बघतोय आपण की सर्व मजूर हे अद्रक काढण्याचं काम करताय. ताईंना काहीतरी बोलायचं आहे, आपण त्यांच्यासोबत. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. Manthan marathi ची टीम ही लोहगावमध्ये आलेली आहेत आणि इथे आपण एका अद्रकीच्या शेतामध्ये आलेलो आहोत. अद्रकीची काढणी या शेतामध्ये सुरू आहेत. आपण इथे काही मजूर काम करत आहे, या मजुरांच्या नेमक्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे. आपण गावखेड्यामध्ये वाड्या वस्तीवरती जात असतो, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक स्तरावरील नागरिकांचे मत आपण या निमित्ताने जाणून घेत असतो. आपण काकांसोबत चर्चा करूया. काय कसले किती एकर अद्रक ही?
ही 2.5 एकर अद्रक आहे.
अद्रक काय कशी निघते अद्रक?
अद्रक काही सडची काही चांगली.
सड लागली अद्रकीला?
हा.
बरं, कुठलाही मजूर आहे सर्व?
काही वाकी आहे, रिळगाव आहे, करणखेडा आहे.
अच्छा, मला एक सांगा की निवडणूक सुरू झालेली माहिती आहे तुम्हाला?
आणि मग ही त्यांचा माहिती ना.
विधानसभेची? बरं, कोण कोण उमेदवार आहे बरं?
उमेदवार ये ना, लोलर आहे आमकी.
लोलर आहे?
हां.
कोणाचं आहे लोलर?
लोलर आपल्याच समाजाचा आहे.
अच्छा, नाव सांगता येईल?
जरा मनोज पाटील.
अच्छा, मनोज पाटील. मनोज ना आजीबाई आहे. आजीबाई, काय चाललं तुमचं? कशी तब्येत? तब्येत कशी आजी? आजी तब्येत कशी ते सांग मला आधी.
मग तब्येत राहती भाऊ, 8 रोज अशी तर 8 रोज अशी.
दवाखाना मिळतो का?
नाही ना बापा, पैसेच घालणं पडत्या.
कुठं जातं दवाखान्यात?
दवाखान्यामध्ये असंच जा, सरकारी दवाखान्यात जा, काही खाजगी जा.
पेन्शन भेटती?
कायची टेन्शन भेटते बाबा, पैसे एकसारखे मरायला आलते मी आता 15 दिवस झाले, पैसे नव्हते दवाखान्यामध्ये दावाला मला.
कोणी मदत करत नाही?
नाही, कोणीच नाही करत.
एखादा नेता येत नाही तुमच्या गावात?
लेवक नाही, काही नाही, कोण नेईल मला?
पेन्शन मिळायला पाहिजे, तुम्ही प्रयत्न केला नाही का?
नाही, काहीच नाही. कोण भाव घेत आमच्या सारख्याच? आम्हाला लेवक नाही, कोणी नाही, वनवासी आम्ही दोघं नवरा बायको आहे.
बरं बरं, मला एक सांगा, निवडणूक आहे आता 20 तारखेला, कोणाला मतदान करशाल बरं?
हां हां, आम्ही का मनोज पाटील.
हां, मनोज पाटील, मनोज पवार नाव आहे त्यांचं.
हां, मनोज पवार.
मनोज पवारांना करणार.
हां.
मनोज पवार यांच्या मनामध्ये आहे. या अद्रकीच्या शेतामध्ये आपण बघतोय की वेगवेगळ्या गावाचे हे मजूर आहेत. आपल्या पोट पाण्यासाठी ते प्रत्येक गावोगावी जाऊन अद्रक काढण्याचं काम करत असतात. ताई, काय तुमचं नाव?
रंजना चिंतामण मोकाशे.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले ताई तुम्हाला?
मिळाले.
काय केलं बरं पैशाचं?
घर खर्चासाठीच वापरले.
पुरले घर खर्चाला?
नाही, कश काय पुरतील, मजुरीत थोडा हातभार लागला पण.
मजुरीचा हातभार लागला.
हां.
बरं, मला सांगा, स्वयंपाकाचा खर्च किती वाढतो? तुमच्या किराणा दुकानाचा खर्च कमी झाला की वाढला?
किराणा दुकानाचं का थोडे थोडे भाव वाढले, तेलाचे वाढले, काही साखरेचे वाढले.
हां, कशामुळे वाढले बरं?
आता ते शासनाचे नियम आहे, ते सांगू शकत नाही आपण.
लाडक्या बहिणीला पैसे दिले
तसं नाही सांगू शकत ना.
तसं नाही सांगू शकत. लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळे भाव वाढले असं त्यांचं म्हणणं नाही आहे. शासनाचे नियम आहे त्याच्यामुळं भाव वाढले असं त्यांना सांगायचं आहे. ताई काय सांगेल, काय तुझं नाव, काय नाव आहे तुझं?
कोमल केवट.
कोमल केवट. काय वाटतं तुला, मिळाले पैसे लाडक्या बहिणीचे?
नाही.
नाही मिळाले. का नाही मिळाले?
वहिनी बसत माझी.
वय नाही बसत. मला एक सांग की आता निवडणूक लागलेली आहे कन्नड तालुक्यामध्ये, अनेक उमेदवार आहे, तुला माहिती आहे कोण कोण उमेदवार उभे आहेत?
नाही.
नाही माहिती. यांना माहिती नाही आहे कोण कोण उमेदवार आहे कन्नड तालुक्यामध्ये. आपल्यासोबत अजून एक इथे ताई आहे, त्यांच्यासोबत बोलूया आपण. इथे बघतोय आपण की सर्व मजूर हे अद्रक काढण्याचं काम करताय. ताईंना काहीतरी बोलायचं आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय नाव आहे ताई तुमचं?
उषाताई पोपळकर.
तुम्हाला माहिती आहे कोण कोण उमेदवार आहे विधानसभेचं?
नाही. नाही.
कोण? तुम्हाला उमेदवाराचं नाव माहीत नाही एक सुद्धा?
नाही.
मतदान कधी हे तरी माहिती असेल?
20.
20 तारखेला आहे. बरं, कोणाला करणार मतदान?
मनोज भाऊ पवार.
मनोज भाऊ पवार. उमेदवार माहिती नाही, मनोज भाऊ पवार बरे माहिती आहे तुम्हाला. काय निशाणी त्यांची?
रोडर.
रोल रोलर. बाबा ठीक आहे. आपण इथे बघतोय की अनेक हे जे मजूर आहे अज्ञानापायी किंवा शिक्षणापायी त्यांना अनभिज्ञ आहे. 20 तारखेला मतदान आहे हे त्यांना जरी माहीत असलं तरी उमेदवार नेमके कोण कोण आहे याबद्दलची माहिती त्यांना फारशी नाही आहे. परंतु मनोज पवार आणि रोड रोलर ही जी निशाणी ही त्यांच्या चांगलंच डोक्यामध्ये बसलेली आपल्याला. ताई आहे, ताईंना पुन्हा काहीतरी बोलायचं आहे, आपण त्यांच्यासोबत. ताई काय सांगाल, किती उमेदवार आहे, कोणाला मतदान करणार आहे?
मनोज भाऊ पवार.
मनोज भाऊ पवारला करणार आहे.
हो, त्यांनी करंजखेडला कारखान्यावर मारुतीच्या मंदिरासाठी 50,000 रुपये दिले त्यांच्या सौभाग्यवतीनं.
अच्छा.
हा, तिथून परत याच्यावर मंदिर आहे आमच्या इथं टेकडीवर गोरक्षनाथाचं, त्या मंदिरासाठी त्यांना पैसे दिले. बाकीच्याचं कसं आहे, आले गावात फिरले, चकरा मारल्या, चालले गेले. यांना स्वतः काहीतरी करून दावलं. आधी दिले, येईल का नाही येईल याचा विचार नाही केला. अगोदर त्यांनी हातात पैसे ठेवले.
अच्छा, आधी हातात तुम्हाला पैसे दिले, मदत केली आणि नंतर बोलतायत.
आधी मदत केली, नंतर बोलले. हा,
बरं, कसे वाटले, कसे आहेत ते, त्यांचा स्वभाव कसा वाटला?
खूप छान वाटलं.
बर.
कारण कोणी अगोदर कधीही पैसा खर्च करत नाही. कोणी आलं ना गावामध्ये तर नुसते येऊन चकरा मारून असं तसं फिरून गेले. पण यांनी स्वतः पैसा खर्च केला आमच्या गावासाठी. अशी भरपूर मदत केली त्यांना, शाळेवर दिले, बऱ्याच मंदिरासाठी कामं केले त्यानं.
बरं, तुमचं मत त्यांना देणार तुम्ही?
त्यांना देणार.
बरं, तुमच्या गावात काय परिस्थिती आहे?
आमच्या गावात का आता गावातली परिस्थिती कसं आहे, रोड नाही आहे पाहिजे तसे, महिलांना संडास नाही आहे पाहिजे तसं, म्हणजे काहीच व्यवस्था नाही. कचऱ्याची एवढी मारुतीच्या मंदिरासमोर कचऱ्याची घाण आहे भरपूर, खूप बेकार अवस्था आहे गावाची. पण त्याच्यात काही आपण सांगू शकत नाही बा.
पण मला एक सांगा, तुमच्या गावाची परिस्थिती काय, त्यांचं काय कल कोणाला आहे? मनोज भाऊकडे का अजून कोणाकडे जाणार आहे मतदान?
मनोज भाऊ.
पूर्ण गाव मनोज भाऊला करेल?
हा, मनोज भाऊकडेच.
मनोज भाऊकडे जाईल असं म्हणणं आहे?
100%.
100%.
हा.
100% मनोज पवार यांच्याकडं मतदान गावातील जाईल असंच या ताईचं म्हणणं आहे. एकंदर मनोज पवार यांच्या कार्याचा लेखाजोखा त्यांनी मांडलेला आहे. त्यांचा स्वभाव आणि त्यांची दानशूर वृत्ती हे सर्वच या ताईंनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. इथे अजून एक आपल्यासोबत बंधू आहेत, बंधूला विचारू. काय बंधू, काय चाललं?
बस अद्रक हो.
अद्रक काढणं चाललंय. बरं, मला एक सांगा, निवडणूक लागलेली आहे माहिती आहे तुम्हाला?
माहिती आहे ना.
बरं, कोणाच चोरस होणार आहे?
चुरस मनोज पवार टॉपवर राहतील त्याच्यात.
मनोज पवार टॉपवर राहतील.
टॉपवर राहतील.
2 नंबरला कोण राहील?
2 नंबरचं नाही सांगू शकत, पण मनोज पवार टॉपवर राहतील एवढं मात्र नक्की.
मनोज पवार का बरं, काय कारण आहे?
प्रत्येक गावात सामाजिक कार्य केले. उमेदवारी मिळायच्या अगोदर त्यांनी 50-50 हजार रुपये कुणाला, म्हणजे जिथं नडलं तिथं काम केलेलं आहे. रस्त्याचे कामं नेता नसताना त्यांनी हे कामं केलेले आहे करंजखेडला.
त्यामुळे तर तुम्हाला असं वाटतं की ते टॉपवरती राहील?
हो, बिलकुल देतील.
तुमचं कुठलं गाव आहे?
करंजखेडा.
काय करंजखेडची काय परिस्थिती आहे?
करंजखेडचीच परिस्थिती सांगितली तुम्हाला.
करंजखेडची गावामधली सर्व परिस्थिती काय?
करंजखेडची
गावामध्ये किती मतदान पडू शकतं बरं?
गावामध्ये 80 ते 90% मतदान त्यांना पडेल, प्रत्येक समाजाचं.
प्रत्येक समाजाचं?
प्रत्येक समाजाचं मतदान त्यांना पडेल.
अच्छा, प्रत्येक समाजाचा 80 ते 90% मतदान हे मनोज पवार यांना पडेल असं या बंधूचं म्हणणं आहे. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामॅन संदीप शिंदेसह Manthan मराठीसाठी लोहगाव.